बांधवांनो, सध्या हिवाळा भरणा म्हणजेच रब्बीचा हंगाम आहे आणि अशा काळामध्ये आपल्याला रात्री अपरात्री शेतामध्ये काम करण्यासाठी जावं लागतं. वन्य प्राण्यांचं सुद्धा प्रमाण वाढलेलं आहे. बिबट्या असेल, वाघ असेल, हरणं असतील, डुकरं असतील, यांचंही प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. विशेष करून डुकरं हरणाकडून फार काय त्रास आपल्याला होत नाही, जीवाला धोका होत नाही, परंतु बिबट्याकडून आपणाला जीवाला धोका असतो. तर शेतामध्ये जाणं मस्ट आहे, परंतु बिबट्या वगैरे यापासून आपल्याला संरक्षण करून घ्यायचं असेल तर ते कशा पद्धतीने करावं या संदर्भातली माहिती पुढे आपण ऐकतोय. ते पूर्ण सविस्तर माहिती माहिती आहे का आणि तुमच्या लक्षामध्ये बसेल की बिबट्यापासून आपण संरक्षण स्वतःचं कसं करून घेऊ शकतो.
त्याच्या हाईटच्या उंचीच्या याच्यावरच शिकार करतो. 2 ते 3 फुटाची उंचीची शिकार करतो.
लहान मुलांना सांभाळायचं.
बरं सर, पाण्याचं पाणी भरणार जे आता जात आहे शेतकरी समजा रात्रीच्या वेळेस, तर त्याला बचाव करण्यासाठी काय काय उपाययोजना करावं लागेल?
समजा तुम्ही गाणं लावलं समजा कदाचित, हा, तर त्याच्या उपाययोजना हेच आहे आपल्याला का बाबा आपण वाफाला हे करतो तर चालता फिरता थोडंसं खकारणं किंवा दांगडू करणं, हा हु करणं, म्हणजे जेणेकरून त्या माणसाला हे होऊन जाईल, त्या बिबट्याला आभास होईल का कोणीतरी मनुष्य येतोय, तो आपली जागा हा चेंज करून जात टाकतो तो.
हाईड आहे. बस चढून
काही तर तरी कोणी माणसाचा भास होतोय बा. किंवा मोबाईलवरती गाणे लावणे, मोबाईलवरती गाणे लावलं त्याला असं वाटतं की कोणी एकपेक्षा दोन तरी माणसं जास्त आहे. भजन वगैरे कीर्तन लावतात, जसं की 4-5 माणसाचा आवाज येतो ना त्या भजन गाण्यामध्ये, तर असं वाटतं का की 4-5 माणसं येतो, तो आपली जागा दिशा चेंज करून घेतो तो. तर शक्यतो आपल्या जनावर याच्यावर अटॅक माणसावर करतच नाही तो, कारण तिची शिकार मी तुम्हाला पहिलेच बोललो की ते 2 ते 3 फुटाच्या अंतरावरती तिची शिकार राहते. कदाचित त्याला अटॅक कधी होतो का माणूस चुपचाप आहे, चुपचाप बसलेला आहे आणि खाली वाकून काम करतोय, वाकून त्याला असं वाटतं की तरी डुक्कर आहे किंवा कुत्रा आहे,
हाईड शिकार आहे आपले.
चार पाय शिकार.
4 पायाची शिकार आहे ना तिची. 2 पायावर कधीच शिकार करणार नाही बिबट. 2 पायावर उंच जनावर असला कधीच नाही. एखादा बैलावर जनावर जेव्हा होतो ना अटॅक, तो बसलेला राहतो आणि झोपेल राहतो, त्यावेळेस तो पाठीमागून येऊन फटका मारतो आणि जसं वळला जनावर का तो नरडा धरतो आणि नरडा धरल्यानंतर काय होतं का त्याला रक्तच निघतो.
छोटा
तर हे रुमाल जे उपरणं मी म्हणलं जसं का रात्रीच्या वेळेस तुमचं उपरणं द्या इकडं, तसं हा उपरणं आपण गळ्यात असं करून बांधतो, फक्त असं टाका तुम्ही.
असं
कदाचित समजा आपल्यावरती हल्ला झाला आणि त्यानं धरलं तर त्याची जबान इतकी सेन्सिटिव्ह राहते का तो लगेच सोडून देणार.
तो उपरणं धरेल. वास येईल का त्याला?
हे उपरण्यामुळे जबान कपड्याचा
नाही नाही, कपड्याचा त्याच्या जिबीला लागतं ते.
हां.
लगेच लगेच सोडून देतो. कारण आजपर्यंत जेवढ्या बी घटना झालेल्या आहे, जेवढं ज्याच्या गळ्यात उपरणा, दुपट्टा, साडीचा पदर हे पूर्ण वाचलेले आहे, ज्याच्या गळ्यात नाही आहे ते समजा हे झालेले आहे, घटना झालेली आहे, अशा दुर्घटना जे झालेल्या आहे. त्याच्यामुळे हा गळ्यात उपरणं वगैरे रात्रीच्या वेळेस फक्त बोलून
जेवणाचा डबा वगैरे शेतात नेला चालतो का काही वासना वगैरे काही?
नाही, तसं काही.
जेवणाचा डबा नाही. मग आपल्याला शेतात जायचं समजा का मासा आणि प्राणी आहे त्याच्यात काही संबंध नाही आहे.
प्राणी मांसाहारी प्राणी ना, जेवणाचा आणि त्याचा काय संबंध?
दुसरी गोष्ट का तुम्ही शेतात समजा आपल्याला इथं नेहमी नेहमी यावं लागतं, तर आपला टायर घ्यायचा, वेस्टेड टायर.
वेस्टेड टायर.
जाळ करत
मोटरसायकलचा. आणि त्या टायराला थोडं तोडून घ्यायचं असं 4 बोटाचा, आणि त्याच्यामध्ये जिवंत आपल्या मिरच्या ज्या वाळलेल्या मिरच्या राहतात, लाल मिरची, त्या बुकटीने करायची, अख्ख्या मिरच्या भरायच्या त्याच्यामध्ये आणि एका साईडला लावून द्यायचं. म्हणजे ते कचवा अगरबत्तीसारखं जळत राहतो 1 ते 2 तास. त्याचा ठसका 1 ते 2 किलोमीटरमध्ये पसरतो आणि त्या पसरल्यामुळे तुमचे रानडुक्कर हरणी येणं बंद होतात. कारण रानडुक्कर 5 किलोमीटरपासून शोषण क्रिया राहते रानडुकराची. म्हणजे आपण काहीतरी मक्का पेरले, काहीतरी पेरलं समजा, त्या वासाने ते रानडुकरं येतात. आणि रानडुकरामुळं काय होतं, हा पाठीमागं त्यांच्या शिकारीसाठी येतो, खाद्यासाठी त्यांच्या रानडुक्कर किंवा कुत्रे, भटकी कुत्रे यांच्यासाठी हा शिकारीसाठी येतो आणि त्याच्यामुळे तो जवळ येतो. आणि माणूस कदाचित कामाला लागला का खाली वाकून आलं का त्यावेळेसच अटॅक होतो. पण अटॅकच्या अगोदर बचाव, कारण तो वन्य प्राणी कितीतरी म्हणला तर मुक्क जनावर आहे, तो समजू शकत नाही, पण आपण समजू शकतो का आपला स्वतःचा बचाव. म्हणजे चालता बोलता समजा चालता चालता आपण दोन बी असले तर गप्पा मारणे, जोरजोराने बोलणे किंवा मोबाईलवरती सिंगल असले तर मोबाईलवरती बोलणे, हाच आपल्यासाठी बचाव आहे. आणि तसं आरडाओरडा करून त्याच्या पाठलाग करू नये.
पाठलाग
दिसला ताबडतोब त्याच वेळेस कळवायचं की बाबा अशी अशी घटना झालेली आहे, आपल्या इकडे कधी वन्य प्राण्याची काही शिकार झाली त्याच वेळेस आम्हाला तात्काळ सांगा, त्यावेळेस आपण ट्रॅप कॅमेरे वगैरे काहीतरी असे लावू शकतो. कारण पिंजरा लावणे शक्य राहत नाही, कारण पिंजरा लावल्यानंतर नागपूरला त्याचा प्रस्ताव पाठवावा लागतं आणि नागपूरला पाठवल्यानंतर तिथून जेव्हा परमिशन येईल त्या ठिकाणी काय घटना झाल्या याच्यावर विचार केला जातो शासनाचा, आणि त्यावेळेसच ते आपल्याला परमिशन देतात. परमिशन दिलं तरी ते जोपर्यंत पिंजरा त्या ठिकाणी ठेवलेला आहे शेतकरीला वावरता येत नाही, काम करता येत नाही.
1 किलोमीटरच्या
1 किलोमीटरच्या अंतरापर्यंत तिथं मनुष्याला जाता येत नाही.
कोणीच जाता येत नाही.
आणि पिंजरा लावला आणि कदाचित त्या ठिकाणी काही घटना झाली, कारण पिंजरा लावताना आम्ही पूर्ण गावात दौंडी वगैरे याच्यामुळे सांगतो का त्या ठिकाणी क्षेत्रामध्ये पिंजरा लावलेला आहे, जाऊ नये, जेणेकरून काही घटना झाली तर शासन जिम्मेदार राहत नाही. त्याच्यासाठी पिंजऱ्याचा आपण हेच नाही विषय करायचा, फक्त आपला बचाव, चालता पुरतं बोलणं करणे हेच आपलं त्याच्यामध्ये.
आणि अधिक काळ एका जागेवर नाही राहू शकत तो, त्याच्यामुळे चिंता करण्याचं काही कारण
हां, कारण आपलं एवढं क्षेत्र असं ऊसाचं इथं नाही, कारण तो टाकळी भाग, हातनूर भाग ह्या भागाला जास्त.
जिथं पाण्याचं जास्त क्षेत्र आहे बाजूला त्या ठिकाणी त्याला अनुकूल भाग इथं काय केळीची बाग नाही, इथं काय जास्त ऊस नाही.
याच्या गावाच्या खाली होती याच्या अगोदर.
पिंजरा लगाने के बाद में फिर वहाँ पे 3 किलोमीटर में आदमी भी नहीं आ सकते.
तुमच्या भागात.
वही पता है ना आपण.
टायर नसतील तर.